मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये दोन बोकड आणि तीन पाटी विक्रीसाठी आहेत पाटील गोट फार्म मध्ये. हे पहा, सुरुवातीला ही पहा तीन मधली एक पाट, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप मध्ये. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस, लेंथ, हाईट सर्व काही एकदम टॉप मध्ये. यानंतर ही पहा दुसरी पाट. तिन्ही पाटी 3 महिन्याच्या आहेत मित्रांनो. सरासरी वजन 20+ किलो आहे. कानाची लांबी 13-14 इंच. ही दुसरी पाट, हिची पण क्वालिटी पहा एकदम टॉपमध्ये. यानंतर ही तिसरी पाट, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. टॉप क्वालिटी बीटल या तीन पाटी पाटील गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील शेळ्यांच्या पिल्ला आहेत मित्रांनो. यानंतर हे पहा दोन मधला हा एक बोकड. हा बोकड आहे 4 महिन्याचा, वजन 35+ किलो, कानाची लांबी 15 इंच, एकदम टॉपमध्ये पाहू शकता याची पण क्वालिटी आपण. आणि यानंतर हा पहा दुसरा बोकड, हा 3.5 महिन्याचा आहे, वजन 25 ते 30 किलो, कानाची लांबी 14 इंच, टॉप क्वालिटी बीटल याची पण क्वालिटी आपण पहा एकदम टॉपमध्ये. पाटील गोट फार्म, वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास.